आपलं दुसऱ्या ब्लॉकमध्ये आपले स्वागत आहे. हे बघा, फिटिंग चालू झालेली आहे. फिटिंग चालू झालेली आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, फिटिंग चालू झालेली आहे. बघा, हे असं बोल का बोल.
हा, ती अंधार असल्यामुळे चमकत आहे तेवढा.
हे बघा, फिटिंग चालू झालेली आहे. शावर फिटिंग फिटिंग चालू झालेली आहे.
हॅलो,
हे बघा,
नाही राव, मी कामच करू राहिलो, काही लक्ष नाही.
हे हे वाल आहेत, हे एक किचन आहेत.
डोक्यावर पडे लेकरू मिळत
हे शावरचा पॉईंट वरचा गेलेला आणि हे इकडे बघा, आता गिझरचे पॉईंट काढायचे राहिले बाकी आहेत. हे बघा, खाली एक नळाचा पॉईंट आलेला आहे आणि हे गिझर शावरचे आहे मिक्सिंगमध्ये.
काय कॉन्टॅक्ट आपल्या ओळखीचं त्या कॉन्टॅक्ट मध्ये कोणीच नाही. तिकडचे तिकडचेच पोर आहे सगळे.
कशी वाटली फिटिंग कमेंट करून सांगा. बघा, फिटिंग चालू झालेली आहे.
गोवाचा फोटो होते,
बघा,
लय जुना व्हिडिओ आहे.
कमेंट बॉक्समध्ये सांगून द्या कशी वाटली फिटिंग.
हा, आता मग माझ्या घरी गिरा मोबाईल कोण चेक करत नसेल तर मी माझा फोटो माझ्या घरचा अंदाज हे.
हे बघा, बघा फिटिंग. हे शावरचे पॉईंट आहेत, हे वाल आहेत, मिक्सिंगमध्ये वाल आहेत. हे हे मिक्सिंग गरम गार पाण्याचे वाल आहेत.
काय पण
इकडे बाकी राहिलेली आहे.
हा हा
अजून दुसऱ्या ब्लॉकमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो.
त्याला काय पोरगं का पोरगी झाली वाटतं मला ते एक वारलं वाटतं काय ते ते मागं स्टेटस ठेवलं.
बघा, हे आहे
कुठं पुण्याला गेलं कंपनीत कामाला म्हणा.
मिक्सिंग वाल आहेत, मिक्सिंग वालची फिटिंग आहे. <laughs> बघा, झऱ्या मारणे पुढे चालले आहे.
कुठं पुण्याला गेलो म्हणे कंपनीत कामाला, मला म्हणला मग
चला, झऱ्या मारणे फिटिंग चालू आहे.
मला म्हणे मी कंपनीत काम करायला पुण्याला.
सर्व यूट्यूब फॅमिलीला यूट्यूब फॅमिलीला मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम.
प्लंबरचं काम झालं. भरत नसेल आता काय पोट बीट त्याला
फिटिंग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
जास्त कमाई होत नसेल कंपनीत, जास्त होत तर वाटत असेल.
झऱ्या मारलेल्या आहेत, तर इकडे फिटिंग चालू होणार आहे.
ते बी पुण्याला जाऊन कंपनीत जास्त कमाई होते त्याला वाटलं असेल काय.
दुसऱ्या ब्लॉकमध्ये तुम्हाला फिटिंग दाखवतो. <laughs>